आणि त्याला एक धाव धावण्यासाठी बावीस पावलं पडायची आहे. ज्या वेळेस तुमच्या माझ्यासारख्या शेतकऱ्यांची पोरं क्रिकेट पाहतात, लाखो क्रिकेट शौकीनांच्या टाळ्या वाजतात, पैसा लागतात, विराट कोहली एक धाव पूर्ण करणार की नाही यासाठी सगळ्यांच्या टाळ्या वाजतात. पण सकाळी सूर्य उगवण्यापासून तर संध्याकाळी सूर्य मावळेपर्यंत त्या शेताच्या बैलाच्या वखरामागं, नांगरामागं, शेताच्या ह्या बांधापासून तर शेताच्या त्या बांधापर्यंत एक नाही दोन नाही हजारो धाव पूर्ण करणाऱ्या या तुमच्या माझ्यासारख्या शेतकऱ्यांच्या भविष्याची, या शेतकऱ्यांच्या पावलांची दखल कोण घेणार? ही दखल फक्त आपल्यालाच घ्यावा घ्यावी लागेल. म्हणजेच अर्थातच शेतकरी म्हणजे हा नेमकी काय याचंच स्पष्टीकरण करण्यासाठी मी आणि माझे ग्रुप तुमच्या समोर नाटक सादर करीत आहे.
शेतकरी हा समाजाचा आधारस्तंभ आहे. त्याच्या घामाच्या कणांनी आपली भूक भागवली जाते, परंतु त्याच्या जीवनात संघर्ष कायम आहे. तो असो निसर्गाचा सामना असो किंवा कर्जाचा डोंगर, बाजारात मिळणारा कमी भाव असो.
आजच्या नाटिकेत आपण शेतकऱ्याच्या अशाच संघर्षमय जीवनाचा एक अनुभव घेणार आहोत. ही कथा आहे एका शेतकऱ्याची, ज्याने निसर्गाच्या वाऱ्यावर मात करत स्वतःचा स्वाभिमान टिकवण्याचा प्रयत्न केला. या नाटिकेतून आपण त्याच्या भावना आणि संघर्षाचा अनुभव घेऊ.
अहो धनी, पाणी घेताच का? मी काय म्हणत होते धनी, आपला राजू आता शाळेतून काढून घ्यावा, त्याला आपण मोलमजुरी करायला लावू. आपल्यावरती कर्ज पण भरपूर झालेलं आहे.
काय म्हटलीस तू? आपल्या पोराला शेतमजुरी करायला लावायचं? अगं आजचे पोरं आजच म्हणतील, डॉक्टरचे पोरं डॉक्टर बनतील, वकिलाचे पोरं वकील बनतील, आणि आपल्या शेतकरी मुलाला आपण आपलं कामगार करायचं, त्याचं शिक्षण सोडून त्याला कामाला लावायचं. अगं तुला ही बुद्धी दिली कोणी? मी माझं शेत विकेल, मी माझं घर विकेल, पण माझ्या मुलाला मी एक चांगला ऑफिसर बनवेल. परत हा प्रश्न तुझ्या डोक्यामध्ये आणू नको.
शेतकरी पिढ्यानपिढ्या जपलेली माती विकायला तयार होतो, जेणेकरून त्याचा मुलगा आयुष्याचा नवा मार्ग शोधू शकेल.
अगं तुला माहिती आहे का? काय ग, बोल ना. असं बोल ना. एक मिनिट हा. हॅलो, हा बोल ना रे. एक मिनिट हा, मी करते नंतर तुला फोन. ए तुला काय करायचं रे? तुला काय करायचं? ए मला तुझ्यासोबत राहायचं नाही. तुझी काही भनभन आहे रे. मला तुझ्यासोबत राहायचं नाही. मला तुझ्यासोबत राहायचं.
काय रे? काही नाही, काही
अरे जाऊ दे, मुली बरबादच करतात. एक गेली म्हणून काय झालं, दुसरी येईलच की. सोड तिला. जाऊ दे, चल दारू प्यायला बसूया, चल. जाऊ दे, सोड विषय तिचा. हॅलो, फोन लाव, फोन लाव त्याला, दारूची बॉटल घेऊन.
हॅलो, दारूची बॉटल आण रे, मॅटर झालाय आपला.
लवकर ये. घे. नको अरे. अरे घे, लय गोड आहे. हे लय गोड, लय गोड, लय गोड. ए, जा.
थांबा थांबा थांबा, तुम्ही राजच्या आईच का? तुम्हाला माहिती आहे का तुमचा राज गावामध्ये दारू पिऊन खूप धिंगाणा करतोय, त्याला वेळेच आवरलं पाहिजे.
हे बघ, त्या सविताताई बघितल्या का? त्यांचा मुलगा माहिती का तो राज?
हो, माहीत आहे ना, मोठ्या कॉलेजमध्ये जातो. काय किती ते कौतुक त्याचं.
काय कॉलेजला जात नाही, पोरीच्या नादी लावून बिघडल्या नुसतं कार्ट. त्याचे मित्र बघितले का ते?
हो, माहीत आहे ना, सर्व व्यसनी आहे, नुसते व्यसनी.
व्यसनी नाही हो, टुक्कर आहे टुक्कर. आपलं काय परिवार, चला आपल्याला काय करायचंय, चला चला.
हे कुठं गेलीस? जेवायला दे बरं, खूप भूक लागली, आज थकलोय खूप.
अहो राजूचे बाबा, मला कमलाताई कुसुमताई भेटल्या होत्या. आपला राजू गैरवर्तन करतोय म्हणे. आपला राजू गुटखा शराबच्या नादी लागलाय.
काय म्हटली तू? आपला राजू, आणि तो पण गुटखा खातोय आणि दारू पितोय. अरे देवा, हे काय घडलं? माझ्या मुलावर मी इतका भरोसा ठेवायचा आणि माझा मुलगा हा दारू सिगरेट प्यायला लागला. अरे देवा, हे काय घडलं?
अहो अहो तुम्ही रडू नका ना. अहो.
ए, मागच्या लोकांना वळवळ होत असेल ना, पुढे या रे.
आपण मुंबईला फिरायला जाऊ आपल्या नवीन गाडी. चल.
बाबा, आई, ऐका ना, माझी चूक झाली, परत नाही असं होणार आई. बाबा, बाबा, मला माफ करा बाबा, परत नाही माझ्याकडून असं काही होणार.
तुला जर बापाच्या कामाची कदर असती तर तू हे व्यसन केलेच नसते.
आई, बाबांना सांग ना काही.
सांगते बाळा, पण तू त्यांचा विश्वास जिंक. काही वाईट वाईट करू नको, अभ्यास कर.
फिरायला जायचंय. चल रे.
काय अभ्यास करून काय होणार आहे भाई?
चल रे.
अरे, अभ्यास करून कोणाचं भलं लागेल? आई बाबा, माझा सीएचा पेपर आहे आज, मला आशीर्वाद द्या. अरे राज, तुमचा सीए झालाय. झालं सीए?
हो हो. काही पार्टी वगैरे नाही? अरे, पार्टी संध्याकाळच्या झालीच पाहिजे.
अधिकारी होऊन नवा इतिहास घडवला, शेतकऱ्याच्या कुटुंबाला गर्वाने फुलवला. धन्यवाद.